नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आठवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस ही आपली परवा दिवशी म्हणजे अठरा फेब्रुवारीला होणार आहे आणि या परीक्षेसाठी आपण सर्वजण तयारी करत आहोत, बरोबर आहे? तर शेवटचे दोन दिवस बाकी आहेत. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस, परवा दिवशी परीक्षाच आहे. तर ज्या पद्धतीनं आपण एन एम एसमध्ये परीक्षा चालू असताना आपण एक व्हिडिओ केला होता की परीक्षा देताना ह्या चुका टाळाव्यात किंवा परीक्षा दिवशी Time Management अशा पद्धतीने करावं किंवा परीक्षे दिवशीचं वेळापत्रक कसं कसं असलं पाहिजे, अगदी अगदी तशाच पद्धतीचा एक व्हिडिओ आपण आज यूट्यूब लाईव्ह घेत आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, सहाचा टाइम दिलेला आहे आणि सहा वाजण्या वाजेपर्यंत आपण आपला जो कार्यक्रम आहे तो चालू करूया. तोपर्यंत दोन मिनिटं मी थोडं विश्लेषण करतोय. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही आठवी शिष्यवृत्तीची आठवी स्कॉलरशिपची नवीन सिलेबसनुसार आठवीला आल्यानंतर आठवी परीक्षा आहे. आणि जर तुम्ही मागच्या काही परीक्षेचा पॅटर्न बघितला तर त्यामध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की या अगोदर परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांचे प्रकार हे रिपीट रिपीट होत आहेत. म्हणजे याच्या अगोदर सात परीक्षा ह्या आठवी शिष्यवृत्तीच्या झालेल्या आहेत, बरोबर आहे? तर त्या परीक्षेमध्ये गणित असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा मराठी इंग्रजी असेल, यामध्ये त्या अगोदर विचारलेले जे प्रश्न प्रकार आहेत ते परत रिपीट रिपीट होत आहेत. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटत असेल, सर मला गणितात मार्क पडत नाहीत तर काय करू, काही करू नकोस, आता आता निवांत राहायचं. मागच्या सात प्रश्नपत्रिकेमध्ये कोणते प्रश्न प्रकार पडलेत ते त्याच प्रकाराचं रिव्हिजन करायचं, त्यातून त्यातले कमीत कमी सत्तर टक्के प्रकार परत येणार आहेत. मी म्हणत नाही शंभर टक्के प्रकार त्यातले येतील म्हणून, पण त्यातले सत्तर टक्के प्रकार परत पडणार आहेत. हां, फॉर एक्झाम्पल, गेले दोन दिवस आम्ही आमच्या शाळेमध्ये नित्य समानता आणि बहुपदीचं रिव्हिजन घेतलं थोडक्यात. त्यामध्ये बघितलं तर नित्य समानता आणि बहुपदीमध्ये एक प्रकार कमीत कमी सात पैकी चार वेळेस विचारलेला आहे. यावर्षी हा प्रकार विचारला तर हा प्रकार ड्रॉप होतो. हां, त्यामुळं मागच्या परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न प्रकार बघायचे. ठीक आहे. तर सहा वाजत आलेले आहेत आणि आपल्या आजच्या विषयाकडे आपण परत एकदा सुरू करूया. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. मी Harish Shinde laturkar आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत शेवटच्या दिवसाचं Time Management, परीक्षेच्या वेळेतलं Time Management. पहा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचे, तुमचं सेंटर हे तुमच्या शाळेच्या जवळपास असणारे किंवा जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत त्यांना तालुक्याच्या ठिकाणी जावं लागणार आहे किंवा त्यांच्या तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी मोठं गाव आहे, जिथं मोठी हायस्कूल आहे, त्या मोठ्या हायस्कूलमध्ये त्यांना परीक्षेसाठी जावं लागणार आहे. ठीक आहे. तर पहा, परीक्षेचा जो वेळ आहे, पेपर पहिलाचा जो वेळ आहे तो अकरा ते साडेबारा हा आहे.
त्यानंतर साडेबारा ते दीड गॅप आहे आणि दुसरा पेपर आहे ते दीड ते तीन या वेळात आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अकराला जरी पेपर सुरू होणार असला तरी परीक्षा केंद्रावर कमीत कमी दहा वाजता पोहोचायचं आहे. किती वाजता पोहोचायचं परीक्षा केंद्रावर? दहा वाजता परीक्षा केंद्रावर पोहोचायचं आहे. दहा वाजता परीक्षा केंद्रावर गेल्यानंतर पहिल्यांदा तुमचा सीट नंबर काय आहे, तुम्हाला जे हॉल तिकीट तुमच्या शिक्षकांनी दिलेलं आहे त्या हॉल तिकीटवरचा सीट नंबर काय आहे, आपला परीक्षा क्रमांक कोणत्या हॉलमध्ये आलेला आहे ते पाहून घ्यायचं आहे. ते पाहून घेताना घाई गडबड करायचं नाही किंवा माझा सीट नंबर सापडतच नाही आहे किंवा सर माझा सीट नंबर कोणत्या हॉलमध्ये आहे ते सापडला आहे पण तो हॉल त्या शाळेमध्ये कुठं आहे, ग घाबरून जायचं नाही, गोंधळ करायचं नाही. त्या ठिकाणी परीक्षा केंद्रावर काही सुपरवायझर असतात किंवा काही शिक्षक असतात किंवा तुमच्यासोबत तुमच्या शाळेतले शिक्षकसुद्धा आलेले असतात, त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. त्यांच्या मदतीनं तुमचा हॉल क्रमांक कोणता आहे, कोणत्या हॉल क्रमांकामध्ये कोणत्या बेंचवर तुमचा नंबर आला आहे तो नंबर व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे. मग कमीत कमी साडे दहा वाजता तुम्ही त्या हॉलमध्ये बसलेले असले पाहिजेत. साडे दहा दहा वाजून चाळीस मिनिटाला तुम्हाला उत्तरपत्रिका वाटली जाईल. हां, त्यानंतर त्या उत्तरपत्रिकेवर तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. तुमचा सीट नंबर टाकून आलेला असणार आहे, प्रत्येकाला सीट नंबर ऑलरेडी टाकलेला असणार, जसं एन एम एसला होतं अगदी त्या पद्धतीनं सीट नंबर तुमचा टाकलेला असणार आहे. त्याचबरोबर त्या त्याच्यावर तुम्हाला फक्त विद्यार्थी स्वाक्षरी करायची असणार आहे. विद्यार्थी स्वाक्षरी तुमची करावी करावी त्याच्यावर तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्नपत्रिका दिली जाईल. प्रश्नपत्रिका जी आहे त्या प्रश्नपत्रिकेला असं सील बंद असेल, लाल रंगाचं किंवा निळ्या रंगाचं सील केलेलं असणार आहे. तुम्हाला जे सुपरवायझर आहेत, जे परीक्षक आहेत ते सांगतील की आमची टोल वाजल्यानंतर किंवा सूचना दिल्यानंतर तो सील उघडायचा आहे. आता बघा, सर अकरा वाजता तुमचा पेपर सुरू झाला. आता ॲक्च्युअली पेपरचं टायमिंग बघूया. पेपर एक मध्ये काय अवघड आहे? पेपर एक मध्ये सर दोन्ही अवघड आहे, मराठी पण अवघड आहे, गणित पण अवघड आहे. सर आम्हाला मराठीत पण मार्क पडत नाहीत आणि गणितात पण मार्क पडत नाही, असं नसतं बा. तर मराठी अवघड नसतं, मराठीमध्ये फक्त शब्दसंपत्ती तुम्हाला कठीण जात असेल. ठीक आहे. तर मराठीचा जो पेपर आहे दीड तासाचा वेळ आहे मराठी आणि गणितासाठी. मराठीचा जो पेपर आहे तो कमीत कमी वीस मिनिटं, जास्तीत जास्त पंचवीस मिनिटात सोडवायचा आहे. बघा तुमची स्पीड कशी आहे, तुमची वाचनाची स्पीड कशी आहे, तुमची आकलनाची स्पीड कशी आहे. कारण उद्या पेपर एकमध्ये मराठीचा जो पेपर येणार आहे त्यामध्ये उतारा येणार आहे का, कविता येणार आहे का, किंवा संवाद येणार आहे किंवा परिच्छेद काय येणार आहे हे आपल्याला माहिती आहे का? आज आपल्याला माहिती नाही आहे. पण जे काही येईल ते आकलनासहित वाचायचं आहे आणि ते वाचताना तुमची स्पीड हवी आहे. असं नाही आहे सरांनी स्पीडमध्ये वाचायला सांगितले, भरभर भरभर वाचलं आणि प्रश्नाचं उत्तर चुकलं, असं करायचं नाही आहे. मग काय करायचं, उतारा आला असेल, कविता आली असेल किंवा संवाद किंवा परिच्छेद आला असेल, पहिल्यांदा त्याचे प्रश्न वाचून घ्या. प्रश्न वाचून घेतल्यानंतर मग उतारा वाचा, परत उतारा वाचा, संवाद वाचा. ठीक आहे. संवाद जे प्रश्न वाचाल त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं असेल की वरील संवादामध्ये किती व्यक्तींनी सहभाग घेतलाय हा प्रश्न विचारलेला आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. हा, मग ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा संवाद वाचणार आहे तर पहिल्यांदा संवाद वाचतानाच तुम्ही काय करायचंय, संवादात किती व्यक्ती आल्यात त्याचे खुणा करत जायचे.
म्हणजे संवादात किती व्यक्ती आल्या त्यासाठी परत संवाद वाचायला लागू नये. एका एका एकदा संवाद वाचले की सगळी उत्तर आली पाहिजे, एकदा उतारा वाचले की सगळी उत्तर आली पाहिजे. हां, त्यासाठी काय करायचं, प्रश्न वाचून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर शब्दसंपत्ती आहे. तुम्हाला सांगितलं होतं की आठवी शिष्यवृत्ती सॉरी आठवीचं मराठीचं जे पाठ्यपुस्तक आहे त्याचा जो लेखक परिचय आहे त्या लेखक परिचयावर एक प्रश्न असतो. ठीक आहे. त्यानंतर तुझे पाचवी ते आठवीची जी मराठीची पाठ्यपुस्तक आहेत किंवा जे जुन्या सिलेबसची मराठीची पाठ्यपुस्तक आहेत त्यावर तुमची शब्दसंपत्ती विचारलेली असते. एखादी शब्दसंपत्ती अवघड लिहून गोंधळून जायचं नाही. अरे बापरे कसली म्हण दिली, माझ्या म्हणच लक्षात येईना म्हणून दहा मिनिटं त्या म्हणीकडेच बघत बसायचं नाही. बघायचं म्हणी म्हणजे कोणता शब्द लागतो का, कोणते दोन शब्द जुळतात का, तीन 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 अक्षर जुळतात का, तर तीन अक्षर जुळल्यापासून कोणता शब्द तयार होतोय का, मग तो शब्द तयार असले म्हण कोणती, वाक्प्रचार कोणती, असा अर्थ लावत जायचं. ठीक आहे. जर आपल्याला एखादी गोष्ट येत नसेल तर त्या गोष्टीकडे जास्त वेळ थांबायचं नाही. मग समजा एखादा प्रश्न मला आला नाही, मग तो प्रश्न आला नाही म्हणून मी उत्तरपत्रिका गोल करणार का? नाही, मग हा माझा प्रश्न गोल करायचा राहिलाय, मी उत्तरपत्रिका गोल करून ठेवतो. तसं करायचं नाही. कोणीही उत्तरपत्रिकेवर फक्त गोल रंगवायचे, उत्तरपत्रिकेवरच्या प्रश्न क्रमांकाला कोणीही खुणा करायच्या नाहीत. आज मी आमच्या शाळेमध्ये अभिरूप सराव परीक्षा घेत होतो. अभिरूप सराव परीक्षा घेत असताना मला असं आढळलं की बरेच विद्यार्थी उत्तरपत्रिकेवरचे प्रश्न क्रमांक त्याला पण खुणा करतात. तसं करायचं नाही, कारण तुमच्या ज्या उत्तरपत्रिका आहेत त्या मशीनद्वारे, कॉम्प्युटरद्वारे तपासल्या जातात. त्यामुळं त्या उत्तरपत्रिकेवर फक्त गोल रंगवलेलेच असले पाहिजेत, दुसऱ्या कोणत्याही खुणा त्यावर नकोय. कळतंय का? त्यानंतर पेपर एक मध्ये मराठी आहे. मराठीमध्ये प्रयोग असेल, प्रयोग प्रयोग सोडवत असताना कोणता प्रकार विचारला आहे, कर्मणी विचारला आहे, भावे विचारला आहे, कर्तरी विचारला आहे. कर्तरी विचारला असेल तर सकर्मक विचारला आहे का अकर्मक विचारला आहे, भावे असेल तर सकर्मक आहे का अकर्मक आहे, मग त्यामध्ये कर्म आहे का, कर्ता कोणता आहे, हे बारकाईने बघितलं पाहिजे. समास असताना समासाचे चार मुख्य प्रकार आहेत. हां, कोणकोणते? अव्ययीभाव, तत्पुरुष, बहुव्रीही, द्वंद्व, व्यवस्थित बघायचं आहे. हा, वाक्यांचे प्रकार असेल, काय असेल, हा वृत्त असेल, वृत्तावर एक प्रश्न फिक्स येणार आहे. अलंकार असेल, अलंकारावर एक प्रश्न फिक्स येणार आहे. तुमचा अभ्यास जर चांगला झाला असेल तर यावरचे व्याकरणावरचे जो भाषाभ्यास आहे किंवा शब्द सं सॉरी शब्दाच्या जाती आहेत तर यावर प्रश्न चुकायला नको आहेत. लक्षात घ्या, उभयान्वयी अव्ययाचे प्रकार बरेच वेळेस विचारले. उभयान्वयी अव्ययाचे प्रकार तुमचे वाक्यांचे प्रकार ठरलेले असतात, त्यामुळे उभयान्वयी अव्ययाचे प्रकार बघून जा. वाक्याचा प्रकार का, जर प्रश्नार्थक वाक्य असेल तर शेवटी प्रश्नचिन्ह असतंच, उद्गारवाचक वाक्य असेल तर शेवटी उद्गारवाचक चिन्ह असतं. त्यामुळे हे सिली मिस्टेक, साध्या साध्या चुका व्हायला नको त्या वयामध्ये. मराठीमध्ये लक्षात ठेवायचं, मराठी किती वेळ सोडवायचे, वीस ते पंचवीस मिनिटात मराठी झाली असेल. हा, काही कुणाची स्पीड स्लो असेल तर ते पंचवीस मिनिटं, कुणाची स्पीड असेल तर वीस मिनिटं, काही काही जण पंधरा मिनिटात जरी करत असतील, असं नको, नाही नाही सरांनी वीस मिनिटात सांगितले, मी पंधरा मिनिटात उरकतो आणि उरलेले पंधरा मिनिट गणिताला देतो, पंधरा मिनिटात मराठीचा पट्टा व्हायचा.
म्हणजे जास्त सिली मिस्टेक सुद्धा होऊ नये याची काळजी घ्यायची. ठीक आहे. त्यानंतर पेपर दोन मध्ये इंग्रजी व बुद्धिमत्ता, हा पेपर एक कधी संपणार आहे? अकरा ते साडेबारा यावेळेत पेपर एक संपणार आहे. त्यानंतर तुम्हाला अर्धा तासात ब्रेक मिळेल. एक वाजता तुम्हाला परत हॉलमध्ये बसवलं जाईल, परीक्षा केंद्रावर बसवलं जाईल हॉलमध्ये. एक ते दीड नंतर दीड वाजता तुम्हाला प्रश्नपत्र तुमच्या हातात येईल. तर पेपर दोन मध्ये सुद्धा इंग्रजी ही तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिटामध्ये संपवायची. उरलेला जो वेळ आहे, मी जो पाच ते दहा मिनिट एक्स्ट्रा जो वाचवतोय मराठी व इंग्रजीमध्ये, ते कुठे द्यायचं आहे सर? तर ते गणितामध्ये काही जी लेंदी कॅल्क्युलेशन असतात, लेंदी कॅल्क्युलेशन म्हणजे बोजड गणिती क्रिया असतात, तर त्या बोजड गणिती क्रिया करावं लागतं, गुणाकार भागाकार जास्त करावं लागतं, ज्या गणिती क्रिया जास्त करावं लागतं, अशा प्रश्नांना तो वेळ द्यायचा आहे आपल्याला. कळतंय का? तसंच बुद्धिमत्तेमध्ये जे काही संख्यांचे प्रकार असतात, जे काही संख्यांचे प्रश्न असतात, त्यांचे काही लॉजिक लागत नाहीत, हां त्याचे लॉजिक लागत नाहीत किंवा जास्त वेळ लागतात, अशा प्रश्नांना तो पाच ते दहा मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. लक्षात ठेवायचं. हां, काही काही मुलं कसं असतं, सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली म्हणजे एन एम एसला जे पेपर होते आठवीच्या एन एम एसला, तर त्या प्रश्नावर सेट नव्हते. तर आठवी स्कॉलरशिपला ए बी सी डी चार सेटचे चार संचाचे क्वेश्चन पेपर असतात. म्हणजे प्रश्न ए सेट ए एचा जो संच असतो त्या एच्या संचामध्ये जे एक ते पंच्याहत्तर प्रश्न असतात त्यांचे क्रमांक वेगवेगळे असतात. बीच्या संचामध्ये असतात जे प्रश्न क्रमांक आहेत ते वेगवेगळे असतात. सीच्या प्रश्न क्रमांक वेगळे असतात, डीच्या प्रश्न क्रमांक वेगळे असतात. प्रश्न क्रमांक वेगळे असतात याचा अर्थ असा नाहीये की पहिल्या क्रमांकाचा प्रश्न, दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न, तिसरा क्रमांक, हे सलगच असतात. हां, म्हणजे एक ते पंच्याहत्तरचे जे प्रश्न आहेत ते एक ते पंच्याहत्तर प्रश्नांचे चार स्लॉट केलेले असतात, चार भाग केलेले असतात. लक्षात घ्या. म्हणजे काय, एक ते पंचवीसचे जे प्रश्न आहेत मराठीचे त्याचे चार भाग करतात आणि सव्वीस ते पंच्याहत्तरचे चार भाग करतात आणि ते चार भागाची मांडणी चार वेगळ्या पद्धतीने करतात. म्हणजे ज्याला एक क्रमांक ए संचामध्ये एक एक क्रमांकाचा प्रश्न वेगळा असणार आहे, बी संचामध्ये एक क्रमांकाचा प्रश्न वेगळा असणार आहे, सी संचामध्ये एक क्रमांकाचा प्रश्न वेगळा असणार आहे आणि डी संचामध्ये एक क्रमांकाचा प्रश्न वेगळा असणार आहे. नाहीतर आमचे काही विद्यार्थी कोकाटेसारखे, नाही नाही काही नाही, फक्त पुढच्याची उत्तरपत्रिका बघायची, त्यांना पहिला प्रश्न सी रंगव, तीन नंबर रंगवला ना, मी सुद्धा पहिला प्रश्न तीन नंबर रंगवतो. असं सिली मिस्टेक करू नका, ह्या चुका टाळा, कारण संच असणार आहेत. काय असणार आहेत? संच असणार आहेत. त्यामुळे समोरच्याच बघतो मागच्याच बघतो असं करायचं नाही. प्रत्येकाचे प्रश्न क्रमांक कसे असणार आहेत? वेगळे असणार आहेत. हा, पण त्याच्यामध्ये एक पॅटर्न असतो. तो पॅटर्न म्हणजे काय, त्या प्रश्न क्रमांकाचे चार स्लॉट केलेले असतात, त्या चार स्लॉटमध्ये ते क्रमांक क्रमांक असतात. फॉर एक्झाम्पल सव्वीस नंबरचा प्रश्न ए संचामध्ये सव्वीस नंबरचा प्रश्न हा बी संच सी संचमध्ये एक्कावन्न नंबर सुरू होऊ शकतो. मग सव्वीस ते सव्वीस एक दहा ते बारा प्रश्न सलग असू शकतात. तसं सी मध्ये पण प्रश्न सलग असतील. हा हा स्लॉट असतो, एवढं लक्षात ठेवायचं. नाहीतर नाही नाही समोरच्याने ते लिहिले म्हणून मी त्याचं बघून लिहितो असं करायचं नाही. येते लक्षामध्ये? असं करायचं नाही. ठीक आहे. त्यानंतर आता सांगितलं Time Management सांगितलं. टाइम मॅनेजमेंटमध्ये जास्तचा जो वेळ वेळ उरणार आहे तो कठीण प्रश्नासाठी वापरायचा आहे. आता आज, उद्या आणि परवा तुमचं वेळापत्रक कसं असलं पाहिजे, तुमचं अभ्यासाचं वेळापत्रक कसं असलं पाहिजे, त्याविषयी थोडी सविस्तर चर्चा करूया. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा आहे अठरा फेब्रुवारी, मला सराव परीक्षेमध्ये खूप चांगले मार्क पडत आहेत, हां मला राज्यात पहिला यायचं आहे, मला जिल्ह्यात पहिला यायचं आहे, मला शाळेत पहिला यायचं आहे. मी काय करतो, शेवटचे दोन दिवस खूप अभ्यास करतो, रात्र रात्र जागतो, रात्री बारा एक पर्यंत बसतो. असं करायचं नाही. असं जर केलं तर तुमच्या शरीरावर ताण पडतो. व्यवस्थित झोप घ्यायची. तुमचा जो टाइम टेबल आहे, तुम्ही गेले एक महिना, गेले पंधरा दिवस, गेले सात दिवस जो टाइम टेबल फॉलो करताय, तुमची झोपण्याची वेळ, तुमची सकाळी उठण्याची वेळ, तोच टाइम टेबल कंटिन्यू करायचा आहे. असं नाही आहे परीक्षा जवळ आली म्हणून जास्त ताणायचं किंवा परीक्षा नाही, नाही सरांनी सांगितले रिलॅक्स राहा, काहीही करू नका, काही नाही, मग फक्त झोपच काढायचं. जास्त झोपल्यावर आळस येतो, माहिती आहे ना तुम्हाला? जास्त जर झोपा काढली तर आळस जास्त उठतो. हा, तसं काही करायचं नाही आहे. तर तुमची जी उठण्याची वेळ आहे, तुमची जी झोपण्याची वेळ आहे, तुम्ही जे गेले सात दिवस, पंधरा दिवस, एक महिना ज्या क्रिया करताय अभ्यासाच्या, त्या क्रिया कंटिन्यू ठेवायच्या, त्यामध्ये कोणताही बदल करायचा नाहीये. ठीक आहे. त्यामुळे काय होईल, जर तुम्ही जास्त जागरण केलं किंवा जास्त रिलॅक्स राहिला तर तुमच्या शरीरावर ताण पडेल, तुमच्या मनावर ताण पडेल, मनावर मळब वाटेल. हा, किंवा असं होतं शेवटी शेवटी काही काही मला प्रश्न पडतो, सर काही केलं तर काय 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 करतात शेवटच्या दिवशी, वर्षभर काहीच करत नाही, शेवटच्या दिवशी प्रश्न तर सोडवायला बसतात आणि त्यामध्ये एखादा प्रश्न सुटत नसतो. अरे बापरे, आता हा प्रश्नाचा प्रकार आपल्याला येतच नाही की रे, आता कसं करायचं, उद्या परीक्षेत प्रश्न आला तर? लई टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जो प्रश्न येत नाही तो परीक्षेत येईल म्हणून कितपत गॅरंटी, त्याची पॉसिबिलिटी किती आहे, अत्यंत कमी आहे. त्यामुळे एखादा प्रश्न प्रकार जर तुम्हाला येत नसेल तर त्या प्रश्न प्रकार येत नाही म्हणून जास्त टेन्शन घ्यायचं नाही, जास्त लोड घ्यायचा नाही, रिलॅक्स राहायचं. सर मग रिलॅक्स राहायचं तर नेमकं आम्ही ह्या उद्या आणि परवा उद्याच्या दिवस आम्ही करायचं काय, तर मराठीतले व्याकरणाचे नियम वाचा, मराठीतले शब्दसंपत्तीवर रिव्हिजन द्या, गणितातले ट्रिक्स असतील तर ट्रिक्स बघा, गणितातले सूत्रे पाठांतर करा, पाठ असतील तर त्यावर रिव्हिजन करा, हां इंग्रजी व्याकरणाचे नियम बघा, हां बुद्धिमत्ताचे जे ट्रिक्स आहेत, क्लुप्ते आहेत, त्याचं एकदा रिव्हिजन बघा. दिनविशेषवर एक प्रश्न पडतो दिनदर्शिकामधला, दिनविशेष वाचा, हा तर्क अनुमान बघा, वैवारी असेल, घड्याळ असेल, हा ठोका असेल, त्रिकोण चौकोन मोजणे असतील, यामध्ये कसे प्रश्न प्रकार पडलेत, त्याच्या काही ट्रिक्स असतील तर त्या ट्रिक्सचं रिव्हिजन करा. हां संख्या असतील, संख्याचा समसंबंध असेल, संख्यांचं वर्गीकरण असेल, संख्यांचा क्रम असेल, चुकीचे पद ओळखणे असेल, गटात न बसणारी संख्या असेल, त्याचे काही लॉजिक असतील तर लॉजिकचं एकदा रिव्हिजन करा. लयबद्ध मांडणी असेल तर कशी सोडवायची असते, मनोरा कसा सोडवायचा असतो, त्याचे बेसिक आढावा, बेसिक रिव्हिजन करायची फक्त. एक बुद्धिमत्ता सांगितलं. गणितामध्ये विशेषतः संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया सोपं असतं, हां प्रश्नप्रकार सोपे असतात, हां त्याच्यामध्ये काही नियम असतील, सूत्र असतील तर ते एकदा रिवाईज करायचं. त्यानंतर आहे भूमिती. भूमितीमध्ये गुणधर्मावर एक प्रश्न हमखास पडतो, डायरेक्ट गुणधर्म विचारतात परीक्षेत, डायरेक्ट गुणधर्म. हां त्यामध्ये वर्तुळ असेल, चौकोन असेल, त्रिकोण असेल, कोणताही असू शकतो. पायथागोरसचा सिद्धांत असेल, पायथागोरसचे त्रिपुट पाठ केली असेल तर त्यावर रिव्हिजन करा.
पायथागोरसचे कुठे पाठ असतील तर तुमचा बराचसा वेळ वाचतो, बरोबर आहे. हां, त्याच्यावर एकदा रिव्हिजन करा. त्यानंतर भूमितीमध्ये महत्त्व मापन असेल, महत्त्व मापनमध्ये पृष्ठफळ घनफळ असेल, क्षेत्रफळ असेल, याचे सूत्र एकदा वाचा. त्यातले काही ट्रिक्स ट्रिक्सचे काही ग्रंथ असतात, ट्रिक्स जे ट्रिक्स सुटतात त्या ग्रंथावर एकदा रिवाईज करा. बीजगणितामध्ये असेल, बैजिक राशी असेल, भागाकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, नित्य समानता, बहुपदी, एकचल समीकरणे यातले कोणते प्रश्न प्रकार विचारले, त्यामध्ये कोणते ट्रिक्स आहेत का, त्या ट्रिक्स सोडवताना आवश्यक आहेत, त्या ट्रिक्सवर एकदा रिव्हिजन करा. इंग्रजीमध्ये व्होकॅब्युलरी कोणती विचारली जाते, टेन्स टेन्सचे स्ट्रक्चर काय आहे, हां सिम्पल टेन्स सिम्पल परफेक्ट टेन्सचं जर व्हॉइस करायचं असेल तर त्याची रचना कशी होते, त्याच्या रचना बघा व्यवस्थित. हां, डिग्रीचं काय कन्स्ट्रक्शन आहे ते बघा. हां, डायरेक्ट इनडायरेक्टचे काय नियम आहेत ते वाचा. हां, व्होकॅब्युलरी आता रिडल्स पझल हे काही सोपं आहे, ते तर येऊन जातं. तसं बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा हां ह्या सर्व गोष्टींचं रिव्हिजन करायचं आहे. पण अमुक अमुक प्रश्न मला सुटत नाही, अमुक अमुक प्रश्न प्रकार मला येत नाही, मग आता मी काय करू, असं टेन्शन घेऊन बसायचं नाही. ती येत नाही ना, तो प्रश्न विचारण्याची पॉसिबिलिटी किती आहे, शक्यता किती आहे बाबा, अत्यंत कमी आहे, सोडून द्यायचं. लक्षात ठेवायचं, मेरिटमध्ये येण्यासाठी किती मार्क पाहिजेत. सातारा जिल्ह्यात तुम्ही असाल तर मेरिटमध्ये येण्यासाठी तुम्हाला दोनशे सव्वीस ते दोनशे तीस मार्क पाहिजेत. मग तुम्हाला तीनशेपैकी तीनशेच पाडायचेत का, नाही. लक्षात ठेवायचं स्ट्रॅटेजी काय आपली, पेपर एकमध्ये एकशे दहा मार्क घ्यायचे, पेपर एकमध्ये एकशे दहा मार्क घ्यायचे म्हणजे मला मराठीत छत्तीस मार्क, गणितात चौऱ्याहत्तर मार्क कमीत कमी मला पाहिजे. पेपर दोनमध्ये मला एकशे वीस मार्क घ्यायचे, एकशे वीस मार्क म्हणजे कसे घ्यायचे, इंग्रजीमध्ये चाळीस मार्क, बुद्धिमत्तेत ऐंशी मार्क कमीत कमी मला घ्यायची. ही स्ट्रॅटेजी तुम्ही अवलंबवायची आहे तर तुम्हाला दोनशे तीस मार्क पडतात. हां, राज्यात पहिला यायचं आहे, जर राज्यात पहिला यायचं त्यांनी कमीत कमी चुका करणे, कमीत कमी प्रश्न चुकवणे, एवढंच लक्षात ठेवायचं. प्रत्येक प्रश्न ॲक्युरेट कसं सोडवेल. दोनशे शहाण्णवचा पहिला येतो, दोनशे ब्याण्णवचा पहिला येतो, दोनशे नव्वदचा पण पहिला येतो राज्यात. हा, आता तुम्ही ज्यावेळेस सराव करत असता, सराव करत असताना सुद्धा सराव करत असताना सुद्धा तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये काही प्रश्न चुकीचे येत असतील, येतात का नाही? अगदी त्या पद्धतीनं शेवटच्या प्रश्नपत्रिकेत, उद्याच्या अठरा तारखेच्या प्रश्नपत्रिकेत सुद्धा काही प्रश्न चुकीचे येतात. तेव्हा हा प्रश्न चुकीचा आहे सर, मग त्या परीक्षेला विचार, सर हा प्रश्न चुकीचा आहे सर, इथं दोन पर्याय डबल आले, म्हणून तिथं जायचं नाही. जर समजा एखाद्या प्रश्नाचे दोन पर्याय सेम आले असतील तर त्या दोन्हीपैकी कोणताही एकच पर्याय रंगवायचा आहे, कळतंय का? जर दोन पर्याय रंगवा असेल तर दोन तरच दोन पर्याय रंगवायचे, अन्यथा दोन पर्याय रंगवत बसायचं नाही, कळतंय का? हा, बारकाईने बघायचं. आता तुम्ही जे सराव सोडवता त्या सरावामध्ये बऱ्याच ठिकाणी काय केलं असतं, दोन पर्याय नोंदवा असं कंसात दिलेलं असतं किंवा डार्क केलेलं असतं. पण फायनल परीक्षेत तसं असत नाही, त्या प्रश्नाच्या वाक्यातच असतात दोन पर्याय नोंदवा, वाक्यातच येतं. त्यामुळे दोन पर्याय नोंदवा बारकाईने बघायचं आहे, बारकाईनं. असं नाही हायलाईट करून येतं असं नसतं बरं का. तुमच्या प्रश्नात काही काही सवय लागतो हायलाईट करून दिलेलं असतं का कंसात टाकलं असतं शेवटी, तसं नाही. मराठीमध्ये काय असतं ते प्रश्न प्रश्नाचं वाक्य, म्हणजे प्रश्नाचं जे वाक्य आहे ते वाक्य म्हणतात म्हणतात दोन पर्याय निवडा असं म्हणलेलं असतं.
असं वेगळं करून दिलं जात नाही. त्यावेळेस मग काय करतात मुलं, एकच पर्याय निवडतात, एक पर्याय तसंच ठेवतात, गेलं चुकलं. आपल्याला तीनशे मार्कापैकी वीस टक्के प्रश्न हे दोन पर्याय नोंदवायचे असणार आहेत. तीनशे मार्काचे वीस टक्के म्हणजे साठ मार्क झाले, बरोबर आहे. तर साठ मार्काचे प्रश्न म्हणजे तीस प्रश्न हे दोन पर्याय नोंदवायचे. पेपर एक मध्ये पंधरा प्रश्न, पेपर दोन मध्ये पंधरा प्रश्न हे दोन पर्याय नोंदवायचे असणार आहेत. त्यावेळेस तुम्हाला दोन्ही पर्याय अचूक नोंदवणं गरजेचं आहे. एक पर्याय बरोबर नोंदवला, एक पर्याय चुकीचा नोंदवला तरी सुद्धा तो तुमचा प्रश्न चुकलेला असणार आहे. ठीक आहे. सगळ्यात गोष्ट, पेपर सोडवताना शक्यतो प्रश्न जे आहेत ते क्रमाने सोडवा. शक्यतो असं नाहीये मी इंग्रजी सोडवलं आणि काय करतो शेवटी प्रश्न काय सव्वीस गणिताचे प्रश्न सव्वीस पासून सोडवत नाही, पंच्याहत्तर पासून सुरू करतो. त्याचा परिणाम काय होईल, त्याचा परिणाम तुम्हाला तो प्रश्न क्रमांक परीक्षेत नोंदवताना प्रत्येक वेळेस तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. हा सव्वीसवा सोडवा, समजा सव्वीसवा प्रश्न अवघड आहे सर, नाही नाही सव्वीसवा प्रश्न अवघड आहे सर, हा प्रश्न जास्त वेळ घेणार आहे किंवा मला आत्ताच ह्या प्रश्नाचं कन्फर्म सांगता येत नाही, थोडा वेळ मला आठवावं लागेल. तर त्या प्रश्नाला प्रश्नपत्रिकेत गोल करा, उत्तरपत्रिकेवर नाही. प्रश्नपत्रिकेवर खून करून ठेवा, तो नंतर प्रश्न नंतर सोडवा. ठीक आहे. त्यामुळे एखादा प्रश्न जर येत नसेल तर त्या प्रश्नाला प्रश्नपत्रिकेत खून करायचे, उत्तरपत्रिकेवर नाही. प्रश्नपत्रिकेवरचा प्रश्न समजा मी अठ्ठावीस नंबरचा प्रश्न उत्तर काढले, मग मी त्या उत्तरपत्रिकेवर गोल करताना अठ्ठावीस प्रश्नाचा प्रश्न क्रमांकाच्या समोर गोल करतोय का हे प्रत्येक वेळेस बघायचं, म्हणजे खालीवरी होणार नाही, म्हणजे खालीवरी होणार नाही. बऱ्याच मुलांचं परीक्षेमध्ये खालीवरी होतं, म्हणजे सत्तावीसचं उत्तर अठ्ठावीसला, अठ्ठावीसचं उत्तर एकोणतीसला, एकोणतीसचं उत्तर तीसला, तीसचं उत्तर एकतीसला, कळतच नाही, पेपर संपतो मग लक्षात येतं, अरे बाप हे मी काय केलं. हा असं कर करू नका. ठीक आहे. त्यानंतर लक्षात ठेवायचंय, पहिल्यांदा पहिल्यांदा पेपर सोडवताना सकारात्मक विचार ठेवायचा आहे. म्हणजे आजही सकारात्मक राहायचं नाही, नाही मी मेरिटमध्ये येणार आहे, मला चांगले मार्क पडणार आहेत, उद्या सुद्धा सकारात्मक राहायचं आणि परीक्षेच्या हॉलमध्ये गेल्यानंतर सुद्धा सकारात्मक विचार ठेवायचं. हा काही काही मुलं काय करतात, पहिला मराठीचा पेपर पेपर पहिला गेला, काही मुलांना पेपर पहिला अवघड जातो, त्याला वाटतं अरे बाप रे पेपर पहिला खूपच अवघड गेला, मला आता खूपच कमी मार्क पडतात, पेपर दोन जाऊ दे आता, म्हणजे डॉट गिव्हअप करतात, हार मानतात, पेपर दुसऱ्याला काही काळजी करून सोडत नाही. तसं करू नका. पेपर पहिला तुम्हाला अवघड गेला तर राज्यातल्या सगळ्या मुलांना अवघड जाणार आहे, लक्षात घ्या. पेपर पहिला मराठी विषय सगळ्यांना अवघड गेला तर राज्यातल्या सर्व मुलांना अवघड जाणार आहे. हा पेपर अवघड मेरिट कमी, पेपर सोपा मेरिट जास्त, इतकं लक्षात ठेवायचं. नाही नाही मराठीचा पेपर अवघड गेला किंवा गणितातले सव्वीस प्रश्न मला अवघड लागले, घाबरून जायचं नाही. आता माझं कसं होतं की आता माझे लई प्रश्न चुकले, घाबरून जायचं नाही. शेवटच्या प्रश्नापर्यंत, शेवटच्या मिनिटापर्यंत खिंड लढवायची, खिंड लढवायची माहिती आहे ना तुम्हाला? खिंड लढवली माहिती आहे का? कोण खिंड लढवली होती? बाजीप्रभू देशपांडे.
शेवटच्या श्वासापर्यंत खिंड लढवली होती, बरोबर आहे की नाही? तसं तुम्ही शेवटच्या प्रश्नापर्यंत, शेवटच्या मिनिटापर्यंत खिंड लढवायची. नाही काही काही विद्यार्थी आमच्या शाळेत बघतो की मी पेपर सोडवताना अर्धा तासानेच पेपर होऊन बसतो, मार्क तर पैसे पडत नाहीत, जे प्रश्न येत नाहीत त्याला गिव्हअप करतात, अंदाज गोल करून टाकतात. तसं करायचं नाही. शेवटच्या मिनिटापर्यंत तो प्रश्न सोडवायचा प्रयत्न करायचा, शेवटच्या मिनिटापर्यंत सिली मिस्टेक होऊ द्यायचा नाही. ठीक आहे. त्यानंतर परीक्षा हॉलमध्ये तुम्ही अकराला तुमचा पेपर चालू होणार आहे, परीक्षा हॉलमध्ये तुम्ही साडेदहाला जाऊन बसणार आहे. परीक्षा हॉलमध्ये ठेवून ठेवून गेल्यानंतर तुम्हाला मी येण्याच्या वेळेस एक गाणं सांगितलं होतं, तेच गाणं परत म्हणायचं आहे. परीक्षा हॉलमध्ये जायचं आहे, डोळे मिटायचे, पाच मिनिटं तुमचे कुलदैवत जे आहे, तुमचे जे आराध्य दैवत आहे तिचं स्मरण करायचं आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि म्हणायचं आहे मला पेपर सोपा जाणार आहे, माझा चांगला अभ्यास झाला आहे, मी पेपर छान सोडवणार आहे, असं पॉझिटिव्ह बोलायचं आहे. हां, आणि म्हणायचं आहे हम होंगे कामयाब, मैं होऊंगा कामयाब आज के दिन, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, मैं होऊंगा कामयाब आज के दिन. बस प्रश्नपत्र घेईपर्यंत हे गाणं म्हणत राहावं फक्त. एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या भोवती एक पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होत असते, एक सकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये क्रिएट होत असतो. बस इतकं लक्षात ठेवायचं. आणि दीर्घ श्वास घ्यायचा, कोणीही घाबरून जायचं नाही. नाही काही मुलांचं काय होतं, घाबरतात, घाबरून काय होतं, काही मुलांच्या हाताला घाम सुटतो, पायाला घाम सुटतो घाबरून. तसं होऊ द्यायचं नाही, लक्षात ठेवायचं. हम होंगे कामयाब, मैं होऊंगा कामयाब आज के दिन. बस इतकं म्हणायचं आहे. पेपर सोपा जाणार आहे, प्रश्न सोपे होणार आहे, मी वर्षभर चांगला अभ्यास करणार आहे आणि शेवटपर्यंत, शेवटच्या मिनिटापर्यंत, शेवटच्या प्रश्नापर्यंत खिंड लढवणार आहे, विचारपूर्वक प्रश्न सोडून सोडवणार आहे. इतकं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर हा त्यानंतर प्रश्नाचे प्रकार सांगायचे राहिले. प्रश्नाचे प्रकार लक्षात ठेवा, चार प्रकारचे प्रश्न असतात. चार प्रकारचे प्रश्न असतात. किती प्रकारचे प्रश्न असतात? चार प्रकारचे. एक प्रकारचा प्रश्न असतो, तो प्रश्न वाचल्या वाचल्या तुम्हाला उत्तर येतं. त्या प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला कोणतीही क्रिया करावी लागत नाही, वाचल्या वाचल्या उत्तर येतं. ते उत्तर कन्फर्म असतं, तुम्हाला माहित असतं, शंभर टक्के शुअर असतं हेच उत्तर आहे. हा, तो एक प्रकार. दुसरा प्रश्न असतो, तो प्रश्न तुम्ही पर्यायावरून सोडून म्हणजे पर्यायाचा जर वापर केला तर तो प्रश्न सुटतो तुम्हाला, पण ते पर्यायाचा वापर करत असताना तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो. ठीक आहे, कारण चारही पर्याय चेक करायला लागतात. तो एक प्रकार असतो. तिसरा प्रश्न प्रकार असतो, सर पहिला पहिला किंवा तिसरा ह्या दोन्हीपैकीच एक उत्तर आहे, पण कोणतं उत्तर आहे कन्फर्म माहीत नसतं. चौथा प्रकार असतो हा पर्याय एलिमिनेट, ऑप्शन एलिमिनेट पद्धत, पर्याय बाद करणे, पर्याय जाणे. म्हणजे हा चौथा पर्याय उत्तर नाही, तिसरा नाही, दुसरा किंवा पहिला. आता ह्यातले एक बाद करायचा आहे, म्हणजे ऑप्शन एलिमिनेट पद्धत ही एक पद्धत असते. आणि पाचवा प्रकार असतो, काहीच माहीत नाही, त्या प्रश्नाच्या उत्तराबद्दल मला काहीच माहित नाही, माझं पूर्ण ब्लँकच आहे. ठीक आहे, प्रश्न माझं काय आहे, पूर्ण ब्लँकच आहे.
ती एक पद्धत. काय करायचं लक्षात घ्या. कन्फर्म जे आहे कन्फर्म लगेच उत्तर नोंदवून ठेवायचं. ठीक आहे. पर्यावरण जावं लागतं, कमी वेळात होत असेल तर ठीक, पर्यावरण सोडवायचं. तिसरा पद्धत डायल्यूट आहे, तर तुम्हाला काय वाटतं ॲक्युरेसी कोणतं वाटतं, हे किंवा ही नसेल तर कोणतं ते एक फिक्सच ठेवायचं, कोणता एक फिक्स पर्याय ठेवायचा. ठीक आहे. किंवा माहीतच नाही, जे माहीतच नाही, समजा पंच्याहत्तर प्रश्न आहेत आणि त्यातले असे प्रश्न दहा प्रश्न आहेत जे माहीतच नाही, त्यातले एक पर्याय नोंदवायचे जे प्रश्न आहेत ना, त्यातले एक पर्याय नोंदवायचे प्रश्न आहेत ना, त्यातले एकच पर्याय नोंदवायचा. कोणता? एक नोंदवा, ए नोंदवा, बी नोंदवा, सी नोंदवा, डी नोंदवा, कोणताही एकच पर्याय नोंदवायचा. म्हणजे दहा पैकी कमीत कमी तीन ते चार प्रश्न येतील बरोबर अंदाजे तरी. कळतंय का? हा, असे किती प्रश्न पाहिजेत ज्या प्रश्नाचे मला काहीच माहीत नाही किंवा जे प्रश्न मला काहीच आयडियाच नाही, असे दहा प्रश्न पाहिजेत जास्त. आणि तुमचे पंच्याहत्तर प्रश्न राहायचे सगळे प्रश्न, आता तसं नको आहे, दहा प्रश्न पाहिजे. मग त्या दहा प्रश्नाचं त्याच्याशी एक पर्याय नोंदवा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाची जोडी लावायची. काय करायची तर कोणताही एक दोन तीन चार कोणताही तुमचा एक आवडीचा पर्याय नोंदवा, जे माताजी देवाचं नाव द्या, एकच पर्याय नोंदवायचं सगळं. किंवा जिथं दोन पर्याय नोंदवाय, लक्षात ठेवायचं दोन पर्याय नोंदवायचं लॉजिक. बऱ्याच वेळेस एक आणि चार आणि दोन आणि तीनची जोडी असते. दोन पर्याय नोंदवामध्ये एक आणि चारची जोडी असते. दोन पर्याय नोंदवायची जी उत्तर असतात ना, ते एक आणि चारची जोडी असते, दोन आणि तीनची नोंद जोडी असते. याचा अर्थ असा नाही असा आहे का सर एक आणि तीनची जोडी असते, दोन आणि चारची जोडी त्यांची पण असते, पण जास्तीत जास्त शक्यता असते एक आणि चारची जोडी टाकलेली असते. ठीक आहे, त्यामुळे ते बघा. त्यानंतर असे काही प्रश्न प्रकार असतात ज्याला कॅल्क्युलेशन करावं लागतं, पण तो कठीण कठीण प्रकारचा प्रश्न असतो. शक्यतो त्या प्रश्नाचं उत्तर पहिल्याच पर्याय आपल्याला सापडतं, पहिल्याच पर्याय. तुम्ही अनुभव घेतला असेल बऱ्याच वेळेस, घेतला का नाही? हां, तर ते लक्षात ठेवायचं. आणि सरने सांगितलं कठीण प्रश्न पहिलं डोळ्याचं पण नाही नोंदवायचं, लक्षात ठेवायचं, माइंडमध्ये ठेवायचं. ठीक आहे, अशा पद्धतीनं छान पेपर सोडवा. आज उद्या तुमचं जे रेग्युलर वेळापत्रक तुम्ही करताय, रेग्युलर जो अभ्यास करताय तोच ठेवा. रिव्हिजन रिव्हिजन भर द्या. मी परत सांगतो काय काय रिवाईज करायचं आहे तर सूत्र, नियम, ट्रिक्स, हां याचा बारका नियम, गुणधर्म करायचं आहे, जागरण करायचं नाही. शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या खिंडीपर्यंत, शेवटच्या प्रश्नापर्यंत खिंड लढवायचे. Don't give up, give up करायचं नाही, हार मानायची नाही. पेपर सेंटरला बसल्यानंतर मनामध्ये पॉझिटिव्ह विश्वास ठेवायचा आहे. हम होंगे कामयाब एक दिन. बघा मांजर सुद्धा म्हणते मी होंगे कामयाब, मांजर आली आपल्या इथं. हां, त्या लक्षात ठेवायचं आहे. या लक्षामध्ये आता तुमचे काही प्रश्न असतील, जो ऑनलाईनचे जे विद्यार्थी आहेत तुमचे जे काही प्रश्न असतील तर प्रश्न तुम्ही चॅट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, तुमच्या प्रश्नाचे मी उत्तर देईन. रॅपिड स्टडी आता घेणं शक्य नाही, याच्यापेक्षा वेळेस खूप स्टडी घेतला. ह्यावेळेस मी ऑनलाईन केलं नाही शिष्यवृत्तीच्या वेळेस, शाळेत मी सात वाजेपर्यंत असल्यामुळं ऑनलाईनला करणं झालं नाही. ठीक आहे, यावेळेस ऑनलाईन तास मी घेतले नाही. हां, परंतु पेपर संपल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पेपर दुसरा सोडवत असाल ना त्यावेळेस आपली पेपर एकची आन्सर की आपल्या चॅनलवर आलेली असणार आहे. आणि पेपर दोन ज्यावेळेस संपेल त्यावेळेस आपण शाळेतच पेपर दोनची आन्सर की पण करूया आणि तपासून मिळेल, पेपर दोन तपासून भेटतात. ठीक आहे, ओके. तुमचे काही प्रश्न असेल, मेरिट किती लागेल? अरे बाबा प्रश्नपत्रिका येऊ दे गाडवे, प्रश्नपत्रिका येऊ दे तेव्हा मेरिट सांगता येईल. प्रश्नपत्रिका कशी आहे, मुलांना पेपर कसा गेला आहे, अवघड गेला आहे, सोपा गेला आहे, त्यावर मेरिट ठरतं. असं एकदम मेरिट सांगता येत नसतं. हां, तुम्हाला जर मेरिटचा अंदाज घ्यायचा तर गेल्या वर्षी मेरिट तुम्ही प्रिफर प्रिफर करा, कसं मेरिट आहे ते. हां, आधीच मेरिट सांगता येत नसतं. एन एम एसचे मेरिट, एन एम एसच्या मेरिटचे व्हिडिओ बनवले, ते व्हिडिओ जाऊन बघा. इथे मेरिट विचारू विचारू नका. आठवी शिष्यवृत्ती संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. हा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या वर्गमित्रापर्यंत शेअर करा आणि आठवी शिष्यवृत्तीची आन्सर की पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आठवी स्कॉलरशिप संदर्भात आहे, एन एम एस संदर्भातला नाही. एन एम एस संदर्भातले कोणतेही प्रश्न विचारू नका. आठवी शिष्यवृत्तीचा मेरिटचा तुम्ही विचार करू नका. तुम्ही आता सध्या विचार कशाचा विचार करा, तुम्ही सध्या पेपर चांगला सोडवण्याचा विचार करा. मेरिट किती लागेल हे आपण पेपर झाल्यावर ठरवूया. सर माझा स्टडी झाला नाही, तुझा स्टडी झाला नाही ना, तर बेसिक गोष्टी करून जा, पास व्हायचा विचार कर. दोन हजार तेवीसला किती मेरिट लागले होते? सातारा जिल्ह्यामध्ये शहरी भागामध्ये दोन हजार तेवीसला दोन दोनशे सव्वीसचं मेरिट लागलं होतं. ग्रामीण भागामध्ये एकशे ब्याण्णवचं मेरिट लागलं होतं. सातारा जिल्हा सर्वात जास्त मेरिट सातारा जिल्ह्यात होतं, इतर जिल्ह्याचं मेरिट कमीच असतं. ठीक आहे, आपण थांबूया. तुमचे प्रश्न संपले तसं मला वाटतंय, आपण थांबूया इथे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.